नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील एक महान योद्धा होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना करून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकारले. शिवाजी महाराजांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न या दिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील पुण्यात असलेल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. लहानपणापासूनच शिवरायांवर जिजाऊंचा प्रचंड प्रभाव होता. त्यांनी शिवरायांना रामायण, महाभारत तसेच अन्य शास्त्रांचे ज्ञान दिले. त्यांच्यात स्वराज्याचे बीज रोवले आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली. तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, येसाजी कंक, बाजी पासलकर अशा मावळ्यांच्या संगतीत शिवाजी महाराजांनी बालपणातच युद्धकौशल्य आणि नेतृत्वगुण आत्मसात केले. बालपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची तळमळ होती. त्यांनी सोळाशे पंचेचाळीसमध्ये तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेचा प्रारंभ केला. त्यानंतर त्यांनी राजगड, पुरंदर, प्रतापगड असे अनेक किल्ले जिंकून आपले स्वराज्य मजबूत केले. त्यांच्या युद्धकौशल्यामुळे त्यांनी मोठमोठ्या सत्तांचा पराभव केला. त्यांनी सुमारे तीनशे पन्नास किल्ल्यांचे पुनर्निर्माण केले आणि त्यांच्यावर योग्य प्रकारचे व्यवस्थापन ठेवले. सोळाशे एकोणसाठमध्ये विजापूरच्या शासकाने आपला गर्विष्ठ सेनापती अफजल खान याला शिवाजींना जिवंत किंवा मृत पकडण्याचा आदेश देऊन विशाल सैन्यांसह प्रतापगडावर पाठवले. बंधुत्वाचे व सलोख्याचे खोटे नाटक रचून शिवाजी महाराजांना आपल्या गोटात घेऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मात्र शिवाजींच्या हाती लपलेल्या वाघनखाला बळी होऊनच तोच मारला गेला. त्यामुळे त्यांचा सेनापती मृत झाल्याचे पाहून त्यांचे सैन्य पळून गेले आणि मराठ्यांच्या शौर्याची कीर्ती देशभर पसरली. यानंतर शिवरायांनी कोकण आणि पश्चिम घाटात मराठा राज्याचा विस्तार केला. सिद्दी, पोर्तुगीज, डच आणि इंग्रज यांच्याशी त्यांनी यशस्वी मुत्सद्देगिरी साधली. त्यांच्या समुद्री लढाया विशेषतः सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांच्या संरक्षणासाठी उभारलेले आरमार तत्कालीन भारतातील सर्वात बलाढ्य आरमारांपैकी एक होते.
सोळाशे सहासष्टमध्ये औरंगजेबाच्या निमंत्रणावरून शिवाजी महाराज आग्रा येथे गेले, परंतु तिथे औरंगजेबाने त्यांना कैद केले. मात्र आपल्या चाणाक्ष बुद्धीच्या जोरावर आणि बहुरूपी वेषांतराच्या सहाय्याने त्यांनी आग्रा येथून सुटका मिळवली आणि परत स्वराज्यात येऊन मराठ्यांचे सैन्य अधिक शक्तिशाली केले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस मराठा इतिहासातील सुवर्ण क्षण ठरला. याच दिवशी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक झाला. त्यांनी आदर्श राजव्यवस्था निर्माण केली. अष्टप्रधान मंडळ, मजबूत लष्कर, जलदुर्गाची निर्मिती आणि शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना ही त्यांची प्रशासनातील महत्त्वाची वैशिष्ट्ये होती. मराठा साम्राज्याचे जनक शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली अवघ्या चाळीस वर्षाच्या वयात निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची स्वराज्य संकल्पना मराठा साम्राज्याच्या पुढील पिढ्यांनी पुढे नेली. त्यांच्या प्रेरणेने पेशव्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार केला. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श प्रशासक. त्यांचे जीवन म्हणजे पराक्रम, नीतिमत्ता आणि स्वाभिमानाचा आदर्श आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडून जनतेला स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली. त्यांची दूरदृष्टी, ध्येय प्रेरणा आणि नेतृत्व गुण आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी ठरतात. जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.